राजू गायकवाड, आरक्षणाची सोडत डिक्लेअर झालेली आहे. सर्वसाधारणसाठी खोपोली आरक्षित झाली. शिवसेनेमध्ये वेगवेगळे चेहरे इच्छुक आहेत. प्रामुख्याने कुलदीप शेंडेनंतर तुम्ही असाल, शहर प्रमुख असतील, अनेक चेहरे इच्छुक आहेत. पण मग असं तळ्यात मळ्यात आहे का राजू गायकवाडांचं? ते इच्छुक आहेत की नाही आहेत, काय भूमिका स्पष्ट होत नाही.
नाही, असं काही नाही. खरं तर या शहराचा नगराध्यक्ष म्हणून मी काम करत असताना या शहराची पाणी पुरवठ्याचा मी काम केलेलं आहे. आणि काम करत असताना जी काही तत्कालीन त्यावेळचे नगराध्यक्ष होते आदरणीय मुसुबर साहेब, त्यांनी ही स्कीम 24/7 आणली होती. आणि मग ती अर्धवट अवस्था असताना त्यावेळी आम्ही नगराध्यक्ष अवसरमल, मी उपनगराध्यक्ष म्हणून या शहराची पाणी पुरवठ्याचा पुन्हा एकदा आम्ही पाहणी केली. आणि काय काय दुर्गम भागामध्ये, मग मला वाटतं प्रकाशनगर असेल, काजूवाडी असेल, तुमचा काही भाग शिलफाट्यावरचा असेल किंवा मग MP धाब्यावरच्या धाब्याच्या पाठीमागची बाजूची असेल, अशा अनेक त्या पाणी पुरवठा अतिशय असुरळीत होता. आणि त्या ठिकाणी आम्ही तो पाणी पुरवठा सुरळीत केला. आणि या खोपोली शहराच्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये असलेली चांगली भूमिका आम्ही एक रक्तवाहिनी म्हणून आपण त्या त्या ठिकाणी ते इकडे बघतो आणि तिथं आम्ही ती सुरळीत करण्याचा कार्यक्रम काम केला. आणि खोपोली शहरामध्ये काम करत असताना, उपनगराध्यक्ष म्हणून काम करत असताना 2.5 वर्षामध्ये अनेक अनुभव आले. आणि अनुभव असताना आमदार साहेबांनी मला सांगितलं की आता तुम्हाला उपनगराध्यक्षाचा आपल्याला राजीनामा द्यावा लागेल. हे काही कारणास्तव की येणारी ही निवडणूक माझ्यासाठी फार महत्त्वाची आहे 2019ची. तर त्यावेळेला मी तो राजीनामा दिला आणि आमदार साहेबांच्या बरोबर राहिलो. आणि अजूनही नंतर 2024मध्येही निवडणूक झाली तिथपर्यंत आमदार साहेबांच्या बरोबर राहिलो. कोरोनाच्या काळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता आजारी असल्यानंतरही तो एक फील्डवर काम करत होता. प्रत्येक शहरामधल्या डॉक्टरांकडे एखाद्या कोरोना पेशंटला ॲडमिशन असेल, मुंबईसारखे ॲडमिशन असेल, तर स्वतः आमदार साहेबांनी आणि मी, आम्ही सगळे शिवसैनिक आणि सगळेजण आम्ही ते काम करत होतो. आणि काम करत असताना खोपोली शहरामध्ये आज वास्तव बघितलं तर खोपोली शहरामध्ये जो काही माझा वार्ड आहे किंवा खोपोली शहरामध्ये जे काही कामासंदर्भाची भूमिका आमदार साहेबांनी केली, मग ह्या वार्डमध्ये डांबर रस्त्याचे असेल, विविध सामाजिक हॉल असतील, दत्त मंदिर असेल, काजूवाडीसाठी एक लेटरिंग हॉल असेल, रोड असेल आणि ह्यामध्ये मुकुंदनगरमध्ये जाणारा नवीन रस्ता असेल. त्या खोपोली शहरामध्ये आमदार साहेबांना मी वारंवार सांगतो की खोपोली शहर एक आपल्यामुळे हे झालेलं आहे. 150 कोटीची उलाढाल असलेली ही सोन्याचा धूर सोडणारी ही नगरपालिका, ह्या नगरपालिकेला वास्तव बघितलं तर आपण बघतो गेली 30-35 वर्ष लहानपणापासून कॉलेज जीवनापासून की एक अत्यंत असे चांगल्या या ठिकाणी सुलभता व्हायला पाहिजे ती झाली नाही, ती आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेली दिसते आपल्याला. मग छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय असेल, विविध ठिकाणी सामाजिक हॉल असतील, हे आमदार साहेबांच्या निधीमधून 2.5 वर्षाच्या काळामध्ये आम्ही ते घेतलं. आणि हे घेत असताना आम्ही सातत्याने नगरपालिका 5व्या वर्षी संपल्यानंतर दररोज आम्ही आठवड्यातून 3 दिवस 4 दिवस त्या नगरपालिकेमध्ये 2 तास करून या सगळ्या गोष्टीची एस्टिमेट, प्रमाण आणि हे सगळं टेक्निकल सँक्शन आणून ती कामं आम्ही तडीस नेली. आमदार साहेबांनी एखादा फंड दिला म्हणजे काम झालं असं नाही, त्यांचे कार्यकर्ते आम्ही मजबूत होतो. आम्ही कार्यकर्त्यामध्ये आमच्यामध्ये ते एक बळ होतं, हे काम करून घेण्याची एक संधी होती. आज आपल्याला सांगायला आवडेल की आपण ज्या ठिकाणी राहताय त्या ठिकाणी साईडचा कार्मेलचा ब्रिज असेल, त्या ठिकाणी 3,000 3,500 विद्यार्थी त्या कार्मेल स्कूलला शिकतात, त्यांचे आईवडील त्या विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी येतात आणि फार ट्रॅफिकची समस्या होती. नगरपालिकेच्या वतीने तो मी सभागृहात गेल्यानंतर सार्वजनिक विषय मांडला असेल तो पहिला की ह्या सहकार नगरला आणि कार्मेलला जोडणारा ब्रिज हवा आहे, आणि तो ब्रिज मी नफा फंडातून घेतला आणि तो ब्रिजची आज रहदारी बघितली तर ट्रॅफिकची समस्या लोकांना सोडवता आलेली आहे मला. आणि आज बचत गटाच्या माध्यमातून मी काही वाढदिवसाला माझा कार्यक्रम घेतला की बचत गटांचं सबलीकरण व्हावं आणि बचत गटाला कुठेतरी वाव मिळालं, त्यांनी केलेल्या कार्याचा कुठेतरी ह्या समाजामध्ये त्यांची ते खांद्याला खांदून पुरुषाच्या किंबहुना पुढे यायला पाहिजेत, या अनुषंगाने 57 बचत गटाचा मी सन्मान केला आणि त्या सन्मानात स्वतः आमदार साहेब आले होते. खोपोली शहरामध्ये मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक मोठा कार्यक्रम करायचा आहे महिलांचा आणि महिलांच्या माध्यमातून एक मोठी बचत गटाच्या माध्यमातून त्यांना काही कार्य करता येईल काय या अनुषंगाने आम्ही काम करतोय.
राजू गायकवाड, तुम्ही आमदारांच्या खांद्याला खांदा लावून सुरुवातीपासून काम केलं, तुम्ही सुरुवातीपासून आहात. शिवसेनेचे दोन भाग झाले, आज कुठे असं वाटतं का पक्ष डावलतो कुठे असं काय तुम्हाला?
मला असं वाटतंय की उपनगराध्यक्षाचा का मी सध्या झालेले आहे आणि उपनगराध्यक्ष झाल्यानंतर खोपोली शहरामध्ये प्रत्येक समाजामध्ये मी काम करतोय. आज आपण हॉलमध्ये गेलात तर हॉलमध्ये गेला तरी पण मी तिथं शिका थोडंफार माझं कॉन्ट्रीब्युशन झालेलं आहे पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये. आणि मी एक असा एक नगरसेवक आमदारांचा आहे की ह्या इंडस्ट्रीमध्ये काही गरीब लोकं असतील, काही शिकलेली पोरं असतील, कॅज्युअल वर्कर असेल, खोपोली शहरामध्ये जवळजवळ मी 50 ते 60 मुलं माझ्या इंडस्ट्रीमध्ये कामाला लावलेली आहेत. म्हणजे रोजगार देण्याचं कामही मी दिलेलं आहे. म्हणजे माझ्यासारखा कार्यकर्ता असा आहे की जेही मुलं या ठिकाणी शिकलेली आहेत तर विश्वनिकेतनच्या कॉलेजच्या माध्यमातून त्या मुलांना इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन नसेल भेटत त्या केलेसाठी सहकार्य मी केलेलं आहे. असे अनेक कामे मी सामाजिक उपक्रम केलेले आहेत, पण ते लोकांना माहिती आहे राजू गायकवाडनी ही कामं केलेली आहेत.
आणि स्वाभाविक आहे, ते आमदारांनाही स्वतःही आमदार मान्य करतात की ह्या अशा गोष्टी ह्या आपण एक कार्यकर्ता म्हणून करतोय, आमदार साहेबांच्या बरोबरीने करतोय, कुठेतरी आमदार साहेबांची मान उंचावेल हे अनुषंगाने आपण हे सगळी कामं करतो.
निवडणुकीत यश मिळलं पाहिजे, परंतु कुठे शिवसेनेत गोंधळ वाटतोय का? काही इंटरनल काही गोष्टी व्हायला पाहिजेत की काय चुकतात, नेमक्या काय झालंय?
आमदार साहेबांनी आम्हाला, आमदार साहेबांचे आदेश मानणारा आम्ही एक कार्यकर्ता आहोत. आमदार साहेबांनी अजूनही आम्हाला सांगितलं नाही आहे की आपली उमेदवारी कशी जाहीर करायची. मला वाटतं येत्या 2-3 दिवसामध्ये मला वाटते आमदार साहेब हे स्पष्ट भूमिका घेऊन या शहराचा नगराध्यक्ष उमेदवार कोण म्हणून आपल्यासमोर ते आणलं जाईल.
या सगळ्या अनुषंगाने पक्षाने काही अजून काही गोष्टी पक्षाच्या बाबतीत म्हणजे व्हायला पाहिजेत, काही लोक खरोखरच चुकतात, ह्या बाबतीत काय बोलाल?
नाही, असं म्हणता येणार नाही. आमदार साहेब दोनदा या विभागाचे आमदार झालेले आहेत, ह्या मतदारसंघाचे आमदार झालेत, त्यांना खोपोलीची ज्ञात आहे. मला वाटतं 2019मध्ये आमदार साहेबांना ह्या खोपोलीकरांनी 7,000 7,500ची आघाडी दिली होती आणि 2024मध्ये आमदार साहेबांना 6,500ची आघाडी दिली होती. आणि हे करत असताना आमच्यासारखे कार्यकर्ते जे काही प्रभाग क्रमांक आमचे 14पासून शेवटचा प्रभाग हा खोपोली शहरामधला, या खोपोली शहरामधला शेवटचा प्रभागामध्ये जवळजवळ 6,500 वोटिंग होती आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त लिडिंग दोन्ही वेळेला आम्ही आमदार साहेबांनी दिलेली. मला विशेष बाब या ठिकाणी सांगायचं आहे या प्रभागाची की खासदारची निवडणूक झाली मागील कालामध्ये, त्यावेळेला अनेक मराठा आरक्षण आणि त्यावेळेला मोठी मताधिक्य आपल्याला कमी मिळेल की काय, पण आपल्याला जबाबदारी सांगतो, ह्या वार्डामध्ये जवळजवळ 175 मताची सर्वात जास्त आघाडी खासदार साहेबांनी मिळालेली आहे.
राजू गायकवाड, दुसरं असं की आपलं नावही चर्चेत आहे, आपण इच्छुक आहात का?
आमदार साहेबांनी आमची मिटिंग परवा होणार आहे, त्यावेळेला मी आमदार साहेबांना सांगणार आहे की आम्हीही इच्छुक आहोत म्हणून. कारण जे काही आता शहरामध्ये चाललं आहे, ज्यांनी ही पदं भूषवलेली आहेत, ज्यांनीही 30-30 वर्ष या शहराच्या राजकारणामध्ये आहेत आणि तेच उमेदवार आहेत का, असं माझा प्रश्न नाही आहे, जनतेचा प्रश्न आहे. मग मसुरकर साहेबांनी 30 वर्ष त्या राजकारणामध्ये 7.5 वर्ष नगराध्यक्ष भूषवले, शेंडे कुटुंबांनी ह्या शहराचे नगराध्यक्ष म्हणून भूषवले, माननीय सुनील पाटीलनी या शहराचे नगराध्यक्ष भूषवले. मग अजूनही या शहराची जनता काय वाट पाहते, कोणाची वाट पाहते, हा प्रश्न माझ्या कार्यकर्त्यांना तसाच प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे.
पण शिवसेना नवीन चेहऱ्याला संधी देऊ शकते यावेळी?
कदाचित आमदार साहेबांच्या मनामध्ये काय येईल उद्या हे सांगता येत नाही.
आमदार साहेबांपर निश्चित मला असं वाटतंय, आमदार साहेबांच्या मनामध्ये एक निश्चित असेल की काम करणारा व्यक्ती कोण आहे आणि या समाजामध्ये कोण फिरतोय. गेली 9 वर्ष आम्ही समाजामध्ये फिरतोय. मग मारवाड्यांच्या कार्यक्रमाला असेल, राजस्थानच्या कार्यक्रमाला असेल, दुर्गा मातेच्या आपल्या बंगाली असोसिएशनच्या कार्यक्रमाला असेल, UP बिहारच्या राम जानकी संघाच्या कार्यक्रमाला असेल, आमच्या ईदीचा कार्यक्रम असेल, त्या प्रत्येकाच्या घरामध्ये हालपासून तर खोपोलीपर्यंत सगळ्यांच्या कार्यक्रमाला असेल, त्या सगळ्यांच्या कार्यक्रमाला 9 वर्षे आम्ही जातोय. आणि वार्डामध्ये सतत सुखदुःखाच्या कार्यक्रमाला, या शहराच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमाला आमची नेहमी हजेरी राहिलेली आहे. खोपोलीच्या जडणघडणीमध्ये आम्ही त्या ठिकाणी आमचं मनाने आम्ही त्यातमध्ये काम करतो, कारण कधीही त्यातमध्ये आम्ही हेवेदावे केले नाही. आणि मला वाटतं ते येणाऱ्या काळामध्ये हे आमदार साहेबांच्या निर्देशामध्ये हे गोष्टी सगळ्या आहेतच.
साहेबांसोबत इतकं सगळं तुम्ही काम केलं आहे, अजूनही प्रत्येकाला इच्छा असते संधी मिळावी, पक्षाने काय काय निर्णय घ्यावा?
मला वाटतं आमदार साहेब योग्य तो निर्णय घेतील. आमच्या कोर कमिटीमध्ये आमचे सर्व नगरसेवक हे बसतील. उद्या परवा ती आमची मिटिंग होणार आहे. आमदार साहेब आमचे आम्ही मार्गदर्शक म्हणून त्यांना आम्ही बघतो, एक विकास पुरुष म्हणून बघतो आणि आमची नेहमीच विकासात्मक दृष्टिकोनातून चर्चा होते. या खोपोली शहराच्या जडणघडणीसाठी आमदार साहेबांना आम्ही नेहमी सांगतो, या खोपोली शहरामध्ये एक वारकरी भवन असावं, इथे रोड चांगले असावेत, या ठिकाणी आम्हाला बचत गटाच्या माध्यमातून एक चांगलं सभागृह असावं. म्हणजे जे काही खोपोलीकरांना जे हवं आहे ते आम्हाला पाहिजे, हे आम्ही बोलणारे आम्ही आहोत. वारकरी भवनाचा विषय मी स्वतः बोललो आमदार साहेबांना का माझ्या प्रभागामध्ये 40-50 दिंड्या आषाढी कार्तिकला येतात आणि ते वस्तीला असतात आणि त्यांचं पण ती गैरसोय होते खोपोलीकरांची, त्यासाठी आम्ही माणूस करतोय. खोपोलीच्या जडणघडणीमध्ये काय काय हवंय, गेल्या 30 वर्षाच्या राजकारणामध्ये आम्ही खोपोली शहर पाहतोय. 100-150 कोटीची ही नगरपालिका कुठेतरी खोपोलीच्या जनतेला एक चांगलं सुसज्ज असं आपण नानानी पार्क गार्डन करू शकलो नाही. आपण ट्रॅकिंग जो काय रिव्हर साईडला जो आपण जो काही सुशोभीकरण असतो तो आपण करू शकलो नाही. पण आमदारांच्या माध्यमातून ह्या सगळ्या डॉक्टरची सेवा असेल, दवाखान्याची सेवा असेल, हे महापुरुषांचे जे काही स्मारक असेल, हे आपण करण्याचा भाग पडला. मला या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगायचं आहे, 12 कोटीचा राजर्षी शाहू महाराज नाट्यगृह तो आम्ही सभागृहात गेल्यानंतर 18 कोटीवर गेला. 18 कोटीवर गेल्यानंतर त्या सभागृहाची अवस्था काय पत्रकार आणि जनतेने बघितली. एक एक वस्तू चोरीला गेली, सगळ्या गेली. मग याच्यावरती रखवालदार कोण? खोपोलीच्या जनतेने आज प्रश्न करते, या ज्या सामाजिक हॉल आहेत, या संस्था आहेत, ज्या काही इमारती आहेत चांगल्या, ज्या जनतेला पूरक पाहिजे, जनतेला एंटरटेनमेंटसाठी पाहिजेत, मग त्यासाठी मग तुम्ही तिची रखवाली करणार कोण?
हे मागच्या काळामध्ये आपण बघितलं की त्या AC चोरीला गेल्या, अनेक वस्तू चोरीला गेल्या. परत आमदार साहेबांनी 3 कोटी निधी दिला आणि ती आता पूर्ववत होते ही वस्तू. आज मला मी तुमच्याकडे समोर एक छोटंसं उदाहरण देईल की माझ्यासमोर एक सभागृह झालं. आज सगळेजण त्या ठिकाणी कार्यक्रम करतात, सगळे कार्यक्रम असतात, लग्न असेल, समारंभ असेल, वास्तुशांती असेल, ते सगळं ते तशी जेवणावर असते, बड्डेचे कार्यक्रम असेल. पण मला तुम्हाला आवड सांगतो की वास्तू तयार झाल्यानंतर काही मुलांनी, काही मी स्पष्ट बोलतोय, काही मुलांनी ती वास्तू खराब केली, काचं फोडल्या, दगडी मारल्या, ती तशी कडी कोंडा, दरवाजे तोडले गेले. आणि हे करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी रिक्वेस्ट त्यांना केली का ही वास्तू सामाजिक आहे, हे आमदार साहेबांनी आम्हाला दिलेली, ही वास्तूचं जतन करणे हे माझं काम आहे. आणि त्या ठिकाणी मी गेलो, पत्रकार साहेब आपला सांगतो, त्या 10 मुलांना मी अरेस्ट केली आणि त्यांच्या आईवडिलांना बोलून घेतलं आणि लिहून घेतलं, ही वास्तू टिकली पाहिजे, तुमच्यासाठी वास्तू आहे, माझ्यासाठी वास्तू नाही. आज ती वास्तू बघा कशी आहे, तुम्हाला सांगतो, आज त्या वास्तूचं सौंदर्य बघा, आज ती वास्तू सर्वसामान्यासाठी आहे. तेच भूमिका जर राजर्षी शाहू महाराज नाट्यगृहाची घेतली असती त्या त्या वेळच्या कार्यकर्त्यांनी, त्या त्या वेळच्या प्रमुखांनी, ती आज वास्तू फुकट गेली नसती. आज खोपोली जनता बोलते की आम्हाला नाट्यगृहासाठी पुण्याला वाशीला जावं लागतं. आज ती अवस्था अशी कुणामुळे होते? त्याचा अर्थ जनता खोपोलीची आज चांगल्या माणसाची वाट पाहते.
आमदारांना विधानसभेमध्ये खोपोलीकरांनी भरभरून साथ दिली, ती साथ परत आता तो पॅटर्न राहील का, आता टिकेल का?
हा निश्चित राहील. मला असं वाटतं आमदार साहेबांच्या कामाचा आघाड्या कुठे होतात, युत्या कुठे होतात हे आम्ही बघणारी माणसं आहोत. आम्ही ग्रासरूटला काम करतोय, आमचा प्रत्येक घरामध्ये टच आहे. आम्ही आमदार साहेबांची भूमिका ही तिथपर्यंत मांडलेली आहे आत्तापर्यंत आणि शेवटपर्यंत आम्ही मांडणार आहोत. आमदार साहेबांनी केलेलं काम हे जनतेसमोर आम्ही बोलतोय. आमच्या तुम्हीच बाईट माझ्या घेतलेले आहेत, की अनेक बाईट माझ्या असतील तुमच्याकडे, म्हणजे रस्त्यासंदर्भाची बाईट असेल, सामाजिक हॉलची बाईट असेल, मोगलवाडीच्या दत्तमंदिराची बाईट असेल, या अनेक मुलाखती घेतलेल्या आहेत. आणि आमचं टच असं आहे, सकाळीच तुम्हाला उदाहरण सांगतो की मी माझ्या काल मी संतोष बारसकरांची काल आईचं ध्यान झालं, त्या ठिकाणी गेलो आणि स्वच्छता अभावी मला चिडचिड झाली माझी. मी आज ते पाटील नावाचे MSCBचे आमचे ते धैर्यशील, कुठला ते धैर्यशील पाटील नाही आपले, त्यांचं नाव काय पाटील आपले MSCB, त्यांनी मला सांगितलं राजू हे काय, आज सकाळी जाऊन ती साफसफाई केली. आम्ही हजर जबाबी आहोत. आजही या खोपोली शहरामध्ये फिरताना, माझ्या वार्डामध्ये फिरताना एखादी महिला, एखाद्या पुरुषाने आम्हाला प्रश्न केला, भाऊ हे काम माझं झालं नाही, असं कधी झालं नाही. ज्यांनी ज्यांनी आम्हाला कॉल केला, ज्यांनी ज्यांनी आम्हाला व्हॉट्सअपद्वारे ती समस्या मांडली, ती 5 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये आम्ही ती मांडलेली आहे. आम्ही हजर जबाबी आहेत, आम्ही उत्तर देणारी माणसं आहोत. आम्ही प्रश्नचिन्ह आमच्या मनामध्ये ठेवणारी माणसं नाही आहोत. आणि हेच आम्हाला आमदार साहेबांनी शिकवलेलं आहे, तुम्ही हजर जबाबी राहा.
राजू गायकवाड, अगदी शेवटाकडे येतो. शिवसेनेला खरोखर यश मिळेल? कारण ह्यावेळी स्थानिक स्वराज्य निवडणुका भारतीय भारतीय जनता पार्टीने सुद्धा दावा केलेला आहे. राष्ट्रवादी स्वतंत्र, महायुतीमधलं राष्ट्रवादी स्वतंत्र उमेदवार देऊ शकते. अन्य काही पक्ष आहेत, उबाठा आहे किंवा सगळ्यांचा, या सगळ्यांची गोळाबेरीज करता शिवसेनेला ही निवडणूक कठीण आहे, आव्हानात्मक आहे की सोपी आहे?
नाही नाही, अजिबात आव्हान नाही आम्हाला. ही निवडणूक आमची सोपी जाणार आहे. ज्या वार्डनिहाय आम्ही गावभेट दौरा आता केला मध्यंतरीच्या काळामध्ये नवरात्रीमध्ये, त्या त्या वेळेला आमदारनी केलेली कामं आणि येणारी कामं, मला वाटतं ही निवडणूक विकासावर होणार आहे. आमदार साहेबांनी केलेल्या कामावरती ही निवडणूक होणार आहे. आणि ही निवडणूक आणि खोपोली जनतेला ज्ञात आहे की अनेक वर्षाच्या कालखंडामध्ये आमदार अनेक होऊन गेले, त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये कॉन्ट्रीब्युशन या खोपोली शहराला असेलच, पण किंबहुना मी म्हणेल की आमदार साहेबांच्या या कारकिर्दीमध्ये सगळ्यात जास्त फंड आणण्याचं काम आमदार साहेबांनी केलं. मी आपल्याला जबाबदारी सांगतो, 160 कोटीचा DPR जो रस्ता काँक्रिटीकरणचा, मला वाटतं कालच त्याचा आम्ही PSला पाठवलं आहे. खोपोली शहरामध्ये सगळे रस्ते काँक्रिटीकरण होतात आमदार साहेबांच्या माध्यमातून. सर्व सामाजिक सलोखा राखावा म्हणून सामाजिक हॉल होत आहेत. या ठिकाणी वारकरी भवन होतोय. या ठिकाणी 55 फूट श्रीरामाची मूर्ती पातलंगीच्या तीरावरती ती होते. आणि असे विकासात्मक प्रकल्प अजून भरपूर काही खोपोली शहरामध्ये येत आहेत. येत्या काळामध्ये नगराध्यक्ष खोपोलीचा हा शिवसेनेचा बसेल आणि तो विकासात्मक दृष्टिकोनातून आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी शेवटचा प्रश्न की राजू गायकवाड यांचं देखील नाव सुनील पाटलांच्या पक्षप्रवेशानंतर चर्चेत आहे की तुमचे घरचे संबंध आहेत. कालच्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा मी सुनील पाटील हा प्रश्न विचारला होता. राजू गायकवाड, हरीश काळे हे तुमचे एक एक पूर्वपरिचित घरचे संबंध आहेत, मैत्री आहे, राजकारणाच्या पलीकडची आहे. अशी चर्चा आहे की राजू गायकवाड आयत्या वेळी राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करतील. काय हे सगळे अफवा आहेत का?
मी कुठल्या पक्षामध्ये अशा पक्षाच्या ऑफर नेहमी येत असतात, आमदारकीला आली, पण आपल्याला कुठं राहायचं आहे, कुठं जायचं आहे. आणि हे आपण एखादी गोष्ट खुटगान मानली मनाशी की आपण एक प्रत्येकाला एक स्वाभिमान असतो की आपण जायचं कुठे, आपण काय काम करावं लागलं, या समाजासाठी काय काम करावं लागलं. मी विकासात्मक काम करणारा माणूस आहे. पहिले जर आपल्या नागरिकांना तुम्हाला विकासाच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही त्यांना उत्तर दिलं नाही तर आपण फेल्युअर आहात. मी पहिला आपला विकास कोणी केला आहे? माननीय आमदार साहेबांनी केला आहे. मला नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष ज्या वेळेला झालो त्यावेळेला मी तुम्हाला प्रामाणिकपणे आज सांगतो की माझ्यावरती एवढे ॲलिगेशन झाले, ह्या शहराच्या काही मंडळींनी मला उपनगराध्यक्षपद जावं म्हणून मला हायकोर्टामध्ये खेचलं गेलं. हायकोर्टामध्ये मी एकटा पडलो, हायकोर्टामध्ये मी चेक जिंकलो. 2.5 वर्ष मी हायकोर्टामध्ये मी ही निवडणूक रद्दबाज व्हावी, ही निवडणूक बेकायदेशीर आहे म्हणून हायकोर्टात काही मंडळी गेली माझ्या विरोधामध्ये. त्या मंडळीचं मला तर चेहरा मला मी सांगणार नाही तुम्हाला मीडियावरती, अनेक आहेत की राजू गायकवाड पुढे जावं नाही.
मला मी 2.5 वर्ष माझं पद टिकलं, पण 2.5 वर्षांनी परत मला राजू गायकवाडला कसं घालवावं ह्या खुर्चीवरून अनेकांनी काय केलं आणि तुम्ही त्याला साक्षीदार आहात, पत्रकार आणि जनता खोपोलीची. शेवटी मला राजीनामा द्यावा लागला. मी चांगलं का बरं मला सांगा, ह्या खोपोली शहराचा नगराध्यक्षाकडे सगळ्या राईट्स असताना उपनगराध्यक्षालाच का टार्गेट केलं गेलं? एक मराठा चेहऱ्यालाच का टार्गेट केलं गेलं? याचा तुम्ही जाणकार आहात, हे सगळं तुम्हाला ज्ञात आहात. आणि आम्हाला हे ज्ञात नाही असं नाही आहे, आम्हाला सगळं कळतं. पण राजू गायकवाडनी मगाच्या प्रश्नात तुम्ही सुनील पाटलांच्या मी उत्तर देतोय की राजू गायकवाडला राजकारणातलं सगळं मला माहिती असतं, पण आम्ही सगळ्यांशी संबंध, माझे सगळे वैयक्तिक संबंध मी टिकून ठेवले सगळ्यांशी. आज मसुकर साहेबांशी माझे संबंध आहेत, अवसरमा साहेबांच्या कालावधीमध्ये मला माझ्या वार्डामध्ये काम कमी व्हायचं, म्हणजे मला ॲज अ उपनगराध्यक्ष म्हणून विरोधी पक्षनेता म्हणून माझ्याकडे बघितलं गेलं. म्हणजे मी ह्या शहराचा उपनगराध्यक्ष झालो तर काही लोकांना ते शल्य वाटलं असेल तेव्हा, पण राजू गायकवाडचा स्वभाव आणि सगळ्यांनी मी एकरूप झालो. या 9 वर्षाच्या राजकारणामध्ये सगळ्यांचे संबंध जोडले मी, हालपासून तर ते प्रकाशनगरपासून आणि काजूवाडी ते ताकईपर्यंत हे सगळ्यांशी संबंध जोडले, सगळ्यांच्या सुखदुःखाला गेलो.
ही सगळी खतखत आहे तुमची.
खतखत म्हणता येईलच, कारण जे मनामध्ये असतं ते कुठेतरी बोलावंसं वाटतं. खोपोली शहराच्या जनतेला हे कधी कळणार की ज्या ज्या वेळेला आपण ही प्रस्थापित लोकं असतात ते एखाद्या नवख्या माणसाला, काम करणाऱ्या व्यक्तीला त्यांचे खच्चीकरण कसं होतं जातं, केलं जातं, या निवडणुकीच्या चिन्हावर, निवडणुकीचे जे काय आता चाललं आहे त्याच्यावर तुम्हाला कळत असेल की एखादा कार्यकर्ता काम करतो, शहराचं काम करतो, तडफडीने काम करत असतो, त्याची जाणीव असते त्याला, सगळ्या समाजामध्ये फिरतो, सगळ्यांच्या सुखदुःखाला फिरतो आणि मग त्याला पुढे डावललं जातं. मग आम्हीच का या शहराचं रखवालदार म्हणून आम्हीच का, असा कधी कधी प्रश्न पडतो माझ्यासारख्या ज्या माणसाला, हे चाललंय काय?
नक्कीच हे होते राजू गायकवाड. त्यांनी आपली सविस्तर मुलाखत आपल्याशी बोलताना दिलेली आहे. पक्षाशी प्रामाणिक राहून पक्षाला विजय कसा मिळेल याच्या बाबतीत त्यांनी आपली भूमिका मांडली. परंतु काही गोष्टी आहेत शहराच्या राजकारणाच्या बाबतीत काय खतखत नेमकी आहे ती देखील त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि आमदार साहेबांच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा खोपोलीकर विश्वास ठेवून शिवसेनेला निवडून देतील हा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
येस, धन्यवाद.